हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 12 डिसेंबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. रात्री 10:27 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. सकाळी 9:53 भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे. दुपारी 3:23 शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 11:49 बालवकरणाला सुरुवात होईल. रात्री 10:27 कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7:03 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:01 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभू राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिण आईने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासी शुक्ल पक्ष गुरुवार वासरे अश्विनी नक्षत्र परीक योगे बहुकरणे द्वादशी शुभतिथी वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मम पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ इष्टलिंग पूजा करिष्ये एवं नित्य देव पूजा करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:53 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदलल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 15, 20, 22, 23, 24 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 15, 17 आणि 18. बारशे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 15, 17 आणि 22. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 15, 23, 25 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 15, 22, 23, 25 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 14, 15, 20, 22, 23, 24 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 23, 25 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले आहेत दिनांक 20 हा एकमेव मुहूर्त आहे. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 15, 16, 22, 23, 25 आणि 26. मित्रांनो, या प्रांत प्रतिष्ठेमध्ये आपण केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकतो, घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल तर शिवलिंगासाठी वेगळे काही नियम आहेत. ते नियम जर आपल्याकडनं पाळणे होत असेल तरच आपण शिवलिंग देवघरामध्ये स्थापित करा. मंदिरात करायचे असेल तर काही प्रश्न नाही मित्र, पण ती पंडिताच्या माध्यमात विधिवत व्हावी, देवकाळामध्ये व्हावी. पंडित रोज त्या मूर्तीवर अभिषेक करत असतो, रुद्राभिषेक, तेव्हा ती मूर्ती जागृत राहते. आणि असे जर आपण आपल्या घरी केले नाही अभिषेकयुक्त सेवा, तर एक दिवस प्राण प्रतिष्ठित झालेली मूर्ती देखील खंडित मानून तिला विसर्जित करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेचे बंधन असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपण आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त आपल्या जन्मकुंडलीनुसार निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि त्याचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल विधीचे. पण असा मुहूर्त जर आपल्याला मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून वेगळा असा मुहूर्त तयार करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचे फायदे आपल्याला कमी मिळणार आहेत आणि शक्यता आहे विधीमध्ये बाधा येण्याची. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आपण आता पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सकाळी 9:53 घबाड योग असणार आहे. या वेळेपर्यंत आपण आपली महत्वाची जी काही कामं आपल्याला करायची असेल ती यशस्वी व्हावे अशी वाटत असेल तर या वेळेच्या आत आपल्याला ती पूर्ण करायची आहेत. द्वादशी श्राद्धकर्म देखील आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा मित्रांनो. मित्रांनो, तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्यानं काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहूकाळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत. हा राहूचा अत्यंत सूक्ष्म काळ आहे मित्रांनो. हा या काळात आपल्याला महत्वाची कामे शक्यतो टाळायचे, करायचे नाही, कारण राहू आपल्याला ती कामे करू देणार नाही, ती कामे बिघडून टाकणार मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो 7 जानेवारी 2025 पर्यंत असणार आहे. या गोचर गुरुचे वक्रीचे फळ आपल्याला जसा गुरु आपल्या कुंडलीशी संबंधित आहे त्याचप्रमाणे प्रदान होणार आहे, पण तो ज्या घरात आहे त्या घरासंबंधी तो फळ देणार आहे, हे लक्षात घ्या.
धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.